आपल्या गोरगरिबांची सेवा करणारे पीडीसी बँकेचे संचालक सन्माननीय आप्पासाहेब जगदाळे.
वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे आमदार आणि उद्या वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीचे उमेदवार आदरणीय दत्तामामा भरणे, व्यासपीठावर असलेले सर्वच महायुती पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि संबंधित पत्रकार, समोर बसलेले आमच्या माता भगिनींनो, तरुण तरुण सहकार्य, वीस तारखेला आपल्याला दत्तामामाच्या नावासमोरील फोटोच्या समोरील घड्याळाचं चिन्ह असेल आणि चिन्हासमोर बटन असेल आणि त्या बटनाला मत बटन दाबून आपण दत्तामामाला मतदान करा हे सांगण्यासाठी आम्ही काठी गावामध्ये आलोय. आज आपण प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेचसेच वक्त्याची शिट्या वाजवायच्या, टाळ्या वाजवायची भाषणं झालीत, परंतु मला या ठिकाणी आल्यानंतर काही गोष्टी आपल्याला बो, बो, बोल, बोलायच्या आहेत. प्रामुख्यानं या तालुक्याचा विकास, खऱ्या अर्थानं विकासाला गती कधी मिळाली? जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना ज्यावेळेस मामा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले त्यावेळेसपासून या तालुक्याला विकासाची गती मिळाली आणि सातत्यानं दहा वर्ष हा विकास आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. फक्त रस्त्याची कामं जास्त झाली आणि म्हणून तिकडं लोकांचं लक्ष वळव वळवलं जातंय. बाकीची छोटी मोठी कामं गावातल्या गटरी असतील, समाज मंदिर असतील, विविध लोकांना काय मिळालं असेल, आरोग्यासाठी मामाने त्या ठिकाणी अनेक लोकांना मुंबई पुण्यामध्ये नेऊन त्या ठिकाणी ऑपरेशन केले असतील, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून त्या ठिकाणी लोकांना अनेक लोकांना मदत झाली असेल. ह्या गोष्टी मात्र बगलला ठेवल्या जातात. ते रस्ते खड्डे पडले, रस्ते नाही केले तर खड्डे कुठनं पडणार आहेत हा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला माहिती पाहिजे. रस्ते झाले, आज प्रत्येक ठिकाणी गेलं तर या तालुक्यामध्ये, तालुक्याला माझ्या माहितीप्रमाणे मी तरी येडा तीन तासात मारेन संपूर्ण रस्त्यावर येडा मारू शकते, एवढे रस्ते या तालुक्यामध्ये झालेले आहेत. आज पाण्याचा प्रश्न आहे, ते आपल्याला सोडवायचे आहेत, काय सोडवले गेलेत. आरोग्याचे प्रश्न आहेत, काय त्या सुद्धा सोडवलेत आणि आपल्याला भविष्यात सुद्धा सोडवायचे. तरुणाचा तरुणांचा नोकरीचा प्रश्न आहे. आज एम I D C सारखी मामाने त्या ठिकाणी एम I D C मंजूर केली जंक्शनला, त्या ठिकाणी तरुणांना काम लागतील, महिलांना रोजगार मिळतील, ह्या गोष्टी होणारच आहेत. परंतु आज ही निवडणूक कुठल्या वळणावर चालली, उमेदवार कोण बघा, हे समोरचे उमेदवार दोनदा पराभव, तिसऱ्यांदा पराभवाची हॅट्रिक करायची.
आणि ते बी खपार कोणा पडवायचे, खपार कोणा पडायचंय? पवार साहेबावर. पवार साहेबाच्या नावावर मतं मागायला सुरुवात केली. आता तुम्ही वीस वर्ष काय केलं या तालुक्यामध्ये? शेजारी कारखाना उभा केला. मागतले एक वर्षा दीड वर्षापूर्वी एक हेडीव क्लिप फिरत होती. कांतीलाल नगरीत व्हाईस चेअरमन आहे तिथं, कुठे गेले? कुठे आहेत व्हाईस चेअरमन? आहेत का? ती हेडीव क्लिप फिरत असताना ती हेडीव क्लिप दाखवू नये म्हणून चेअरमन किती पैसे दिले हो? ही हेडीव क्लिप बाहेर जाऊ नये म्हणून व्हाईस चेअरमनच गेले ते पैसे द्यायला. मी खोटं बोलणार नाही. ती चेअरमन आणि व्हाईस चेअरमन दोघं सुद्धा या ठिकाणी खरं बोलतील, ती खरीच माणसं आहेत, बरोबर आहे का नाही? म्हणजे ते काटा मारलेले सुद्धा हेडीव क्लिप मिटवायसाठी त्या ठिकाणी पैसे दिले गेले आणि ते हेडीव क्लिप दाबली गेली. अहो, कशासाठी कारखाना उभा करायचे? शेतकरी रात्री अपरात्री कुणाला साप चावतो, कुणाला इचू चावतो, अंधारामध्ये पाय मुरगाळतो, म्हणजे ह्या गोष्टी होतात आणि तुम्ही त्या काटे मारता. अहो, पाप कशाला कारखाने काढले? काटे मारायला? ह्या गोष्टी योग्य नाही. शेवटी भाऊनी कारखाना काढला, जुना कारखाना त्या माळावरती माळानावरती आणून उभा केला, त्या परिसराचं नंदनवन झालं. आज काय झालंय त्या कारखान्याची अवस्था? सहाशे साडेसहाशे कोटी रुपयाचं कर्ज त्या कारखान्यावरती झालेलं आहे. आणि आता कसा चालू होणार कारखाना? कामगाराचे पगार मला वाटतं मध्यंतरी केला, अजून एक महिन्याचा पगार राहिलाय. कामगाराच्या महिला बायका महिला आमच्या भगिनी कामगाराच्या बायका शेतामध्ये कामाला जा जात आहेत. ही वस्तुस्थिती परिस्थिती आहे, मी काही खोटं बोलत नाही. आणि तुम्ही आता मतं मागताय, मी आता पुढं काय करणार आहे, मी मंत्री होणार आहे, काय आहोत आमदार व्हा अगोदर, मंत्री होय चाललाय तुम्ही. हा काय केलं? कुणाला फसवलं नाही मी? प्रत्येक लोकांना फसवलं. मी आज वालचंदनगरला गेलतो मामा, त्यांचं काहीतरी मला वाटतं त्यांचं बॉयलरचं काम केलं होतं, त्या माणसानं कोर्टात केस घातली, मला सुद्धा वाईट वाटलं. मग काय ह्यांचं भाव आहेत बघा, इथं राहतात काय आपलं काकाचं भाऊ जामदाडे काका का काय? हा हो, आज मी थक्क झालो. आबा मोहोळकरचा तोच प्रकार. तो वयस्कर मा वयस्कर बाबा होते, मला त्या ठिकाणी बोलवलं, मी चहा प्यायला गेलो, त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना त्यांना मतदान करणार नाही. मी म्हणलं कारण काय? अहो म्हणलं मला एवढा त्रास झाला की ते माझे पैसे मला कोर्टात जावं लागलं, ते कोर्टातनं काहीतरी आता त्यांनी हे आणले. म्हणजे आठ दहा वर्षापूर्वी ह्या गोष्टी कशासाठी करता तुम्ही? आज म्हणताय की मला सगळा त्रास होतोय, मला लोक सोडून गेली. आता कोण सोडून गेले, ह्यांचं घर कोणी फोडलं, तिकडे बघा ते मानेदादाकडे काय बघायचं ती, आमच्याकडे कशाला लक्ष देत आहे? आम्ही तुमचं घर फोडलंय का? आणि आता सोडून गेले सोडून गेले हा कालवा लावलाय. अहो सहानुभूती कोणाला मिळती? तुम्ही सहानुभूतीच्या तेवढ्या योग्यतेचा आहे का? या इंदापूर तालुक्यामध्ये सहानुभूती मिळवायची म्हणलं तर तुम्ही तर आता पवार साहेबाचं नाव घेताय. अहो तुम्ही भाऊचं नाव विसरला काय पवार साहेबाच्या नादामध्ये? फक्त स्वार्थासाठी तुम्ही पवार साहेबाचं नाव घेताय. आता भाऊला बी सोडलं, ज्यावेळेस स्वार्थ असतो त्यावेळेस ती भाऊचं नाव घेणार, पवार साहेबाचं नाव घेणार, अजून कुणाचं बी नाव घेतील, पण मला मतदान करा एवढंच म्हणतील, मला एकदा तिथं जाऊ द्या. ह्या गोष्टी जनतेनं मान्य केले की तुम्ही खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या माणसाला बी किती वेळा फसवलं. सभासदाचा विषय निघाला म्हणून बोलतो. एकदा निवडणूक लागली होती, त्या निवडणुकीमध्ये म्हणले की सभासद करून घेतो, पण तुम्ही निवडणुकीला फॉर्म भरू नका. आम्ही भरले नाही, इमानदारी दाखवली. झगडीचं कारण त्यात बी साक्षीदार येत आहे. हाय का साक्षीदार तुम्ही? मध्यस्थी आहे ती, मध्यस्थी आहे. मग त्यांना विचारा आता दिलं का सभासद करून? आता कोणी सांगितलं की प्रत्येक घरामध्ये आता हे मतदान मागतायत. मला एक प्रश्न त्यांना विचारायचा आहे, कशावरती मतदान मागतायत तुम्ही? पाहुणे रावळे बरं आहे असं म्हणून काय ठिकाणी मतदान मागतात? काय म्हणतात की आपली नाते, आपण कुठले हे जाय, या गोष्टीवर जर मतदान मागताय तर तुम्ही सुद्धा बहादराव लक्षात घ्या की तो काय माणसं असतील. ह्या गोष्टीवर मतदान मागताय तुम्ही की पाहुणे रावळे नाती गोती काय ह्या गोष्टीवरती, त्या नातेगोतेतल्या लोकांनी त्यांना उद्या विचारायचंय की आम्हाला तुम्ही सभासद करून घेताय का, का घेतलं नाही? मग नातीगोती कशाला आता दाखवताय आम्हाला? हा प्रश्न विचारावा लागणार आहे तुम्हाला. केलंय का सभासद तुम्हाला? अहो माझ्या मुलाला सुद्धा केलं नाही आणि नातीगोती म्हणतात. आमच्यावरती ऊसाचा बिल मागायला आल्यावर आमच्यावरती गुन्हे दाखल केलं. काय पाप केलं होतं आम्ही? रस्त्यावर बसलोय आम्ही, अडीचशे लोकांवरती गुन्हे दाखल करतात कशासाठी? काय आम्ही चोर होतो? आमच्या त्यात शेअर्स नाही कारखान्यामध्ये, माझं बिल नव्हतं, त्या अडीचशे लोकांमधल्या माणसाची बिलं नव्हती, शेतकऱ्याची बिलं नव्हती. यासाठी म्हणून जर तुम्ही गुन्हे दाखल करायला लागला तर तुम्हाला लोक मतदान कसं देणार आहे? तो नाही देणार तुम्हाला मतदान. लोकांनी ठरवले दत्ता मामालाच निवडून आणायचं, तिसऱ्या वेळेस निवडून आणायचं आणि चांगल्या मतानं निवडून आणायचं. राजकारणामध्ये इतक्याला जाऊन चालत नाही. कालची काही लोकांची भाषणं ऐकली मामा, कोण म्हणतंय मला आमदार करायचं होतं, कोण म्हणतंय मी जिल्ह्याला मी निवडून आणलं.
अहो आम्ही गुलाल टाकला त्या माणसाच्या अंगावर पहिल्यांदा, आणि ती जिकडे जातोय तिकडला शंभर टक्के माणूस पडतोय. आहे का नाही उदाहरण? त्या स्टेजवरल्या माणसाला माहित आहे, जिकडे जाईल तिथं उदाहरण करते. ते म्हणते तुम्हाला आमदार करायचं होतं, आम्ही तुम्हाला हे केलं मार्केट कमिटीचं, त्या मानेदादाचा विश्वास त्यांनीच उभा केला. तरी काय माणसाला जीभ जिभेला हाड असलं पाहिजे. बोलताना तुमची कुणा बोलताय तुम्ही, काय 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 कारण काय बोलायची, तुम्हाला एवढं पित आहे आमच्याबद्दल, ह्याची कारण काय? आम्ही मार्केट कमिटीला घेतलं नाही. अरे पट्ट्यावर हे काय या बारक्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. हा हो हो हो. आता या ठिकाणी त्यांनी काय म्हणले मध्यंतरी कुठला शब्द रे, अदृश्य शक्ती, दुसरं काय की आयराम गयाराम. आता हा आयराम गयाराम कोणाला लागू होतो? जे माणूस इकडून तिकडं जातो, तिकडं तिकीट घेतो, हा त्याला आयराम गयाराम होतं. आता ते स्वतः म्हणलेत, त्यांच्या तोंड ऐका ऐका.
निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करतात.
एवढ्या तोंडावरती पक्ष बदलायचा. ते पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल फार प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो. बरोबर. असे जे काय आयराम गयाराम असतात त्यांची राजकीय शक्ती असते. बऱ्याच वेळा मग आयराम गयारामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल त्याला.
बरोबर. पुढचा प्रश्न कळव.
मग आता विचार करा, कोण आयाराम गयाराम आहे, कोण आयाराम गयाराम आहे? माझी विनंती एवढी राहील की हो का, आतापर्यंत काय आम्ही कोणावरती टीका करायच्या म्हणून आम्ही टीका करत नाही. परिस्थिती कारखान्याची तुम्हाला सांगितली, सभासदाची सांगितली, ऊसाच्या बाबतीमध्ये काय होतं. आणि दुसरं बी लक्ष घ्या, तुम्ही घाबरू नका. ऊस तुमचा यावेळेस वीस वीस हजार टनाचे कारखाने झालेत, माझा ऊस जात नाही म्हणून तुम्ही घाबरू नका. कामगाराला सुद्धा विनंती करायची, या तालुक्यातील शिक्षकात शिक्षकांना सुद्धा विनंती करायची, अरे जर तुम्ही शिक्षक म्हणून शिकवता, तुम्हाला चांगलं वाईट कळतं. त्या इंदापूरच्या शाळेमध्ये लोकांना काय त्रास झालाय, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे घेतलंय, अशी लोक सांगतायत, बरोबर आहे का? म्हणजे देवाणघेवाणाच्या बाबतीमध्ये नीरा भीमा सहकारी साखर कारखाना असेल, इंदापूर सहकारी साखर कारखाना असेल, यांचे पगार होत नाहीत. आणि आज तुम्ही माळोमाळ मामाच्या विरोधात त्यांचं काम करताय.
पण तुमच्या मनामध्ये शंभर टक्के विश्वास आहे की तुम्ही मामालाच मतदान करणार आहे आणि मी सांगतो म्हणून निराभिमात तर कार्य मतदार करणारच आहेत कामगार. कारण आम्ही असताना त्या ठिकाणी पगारवाढ त्या लोकांना केली, मध्यंतरी आम्ही मोर्चा काढला त्यावेळेस त्यांचे चार पाच महिन्याचे पगार झाले नव्हते, ते पगार झालं. आणि ऊस उत्पादक सभासदांना सुद्धा माझी विनंती आहे की आम्ही मोर्चा काढल्यानंतर तुम्हाला आठ दहा दिवसात पेमेंट मिळालं का नाही, मग आता आम्हाला यावेळेस तुम्ही मदतच केली पाहिजे, तर नंतर आम्ही मोर्चा काढू, बरोबर आहे. आणि हे करताल एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी आपल्याला नम्रपूर्वक विनंती करतो, टाळ्या वाजवताय, शिट्या वाजवताय, आवाज देताय, हा आवाज इथं ठेवू नका. आता राहिलेत किती आहे, उद्याचा दिवस, उद्या शेवटची सभा होणार, त्यानंतर बरं आहे परवाचा दिवस एक राहतोय, गाफील राहता कामा नये. आपण काळजीपूर्वक या निवडणुकीमध्ये एक एक मत महत्वाचं समजायचंय. बाहेरगावी पाच वाजल्या, पाच वाजेपर्यंत मतदान चालू राहणार, लाईन असेल तर नऊ वाजेपर्यंत मतदान चालू राहील. आणि शेवटचं मतदान आणेपर्यंत कार्यकर्त्यांनी गाफील राहायचं नाही, नुसतं मामावरती मोकळं प्रेम दाखवायचं नाही, आमच्यावरती मोकळं प्रेम दाखवायचं नाही. प्रेम हे त्या ठिकाणी थांबून व्यक्त करायचंय, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि तीस वीस तारखेला घड्याळाच्या समोर समोरील बटन दाबून दत्तामामा भरणे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच कळकळीची विनंती करून माझा दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. यानंतर जाहीर सत्कार.